हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय घरच्याच सामानामध्ये आणि फक्त बटाट्यापासून आपण मस्त असा नाश्ता. जर लहान मुलं घरामध्ये काहीतरी खायला मागायला लागले आणि घरामध्ये काहीच नसेल, पण बटाटे तर घरी असतातच, तर मग चला हा बनवूया हा नाश्ता. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेत. जर तुम्हाला केवढे हवेत तेवढे तुम्ही उकडवून घेऊ शकताय. आणि एका बाउलमध्ये आता हे उकडवलेले बटाटे आपण किसून घेणार आहोत. डायरेक्ट स्मॅश नाही करायचे, आपण किसूनच घेणार आहोत, त्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं. आणि हा करायला पदार्थ खूप सोपा आहे आणि अचानक जर बनवायचं झालं तर तुम्हाला बाहेरून काहीच विकत आणायची गरज नाही जास्त, तुम्ही घरच्याच सामानामध्ये हे बनवू शकताय. तर इथे मी सगळे बटाटे किसून घेतलेत. तर आता आपण याच्यामध्ये जे घरचं लाल तिखट असतं ते आपण याच्यामध्ये अर्धा चमचा घालणार आहोत. चिली फ्लेक्स असतील तर ते घातलात तरी चालेल. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. बघितलं ना, सगळं घरचंच साहित्य आहे ना, त्यामुळे आरामात कोणीही बनवू शकेल. संध्याकाळचा नाश्ता टाईमला हे तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, खूप मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण आपण बटाटा उकडवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतले आणि आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवूया. तुम्ही असेच डायरेक्ट बॉल्स छोटे छोटे बनवून तळलात तरी छान लागेल, पण माझ्याकडे एक चीजचा क्यूब होता, त्यामुळे मी चीजचे थोडे थोडे तुकडे बनवले आणि त्यातला एक तुकडा असा मध्ये घालायचा आणि पुन्हा एकदा गोळा बनवायचा. बघा छान ना, अशा पद्धतीने मी सगळे बॉल्स बनवून घेते. लहान मुलं दुकानामध्ये वगैरे गेलं की काही ना काहीतरी मागण्याचा हट्ट नक्कीच करतात आणि घरीसुद्धा काही ना काहीतरी बनव, मॅगी बनव वगैरे काही ना काहीतरी बोलतातच. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी हा नाश्ता तुम्ही हा नक्की बनवू शकताय. आणि घरी बटाटे असतातच, जास्त काही सामान पण आपण वापरलं नाही, तुम्ही बघितलंच. तर अशा पद्धतीने तुम्ही हा चटपटीत असा नाश्ता नक्कीच बनवू शकताय. तर इथे सगळे गोळे मी ते बनवून घेतलेत आणि आता हे 10 मिनिट मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे थोडेसे कडक होतील ते. आणि जास्त टाईम असेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकताय. आणि आता 10 मिनिटच मी ठेवले होते आणि आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि आता स्लो गॅसवर मी हे तळून घेणार आहे. पूर्ण तेल पहिला मी कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि नंतरच मग गॅस स्लो केला आणि हे बॉल्स आता आपण तळून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने मी थोडेसे बॉल्स ह्याच्यामध्ये घातले आणि आता पलटून घेऊया. 1-2 मिनिट झाले की लगेच परतवायचं नाही, 2 मिनिट झाले की परतवून घेऊया. आणि स्लो गॅसवरच तळायचे, नाहीतर मग फास्ट गॅसवर तळले तर मग ते आतून सगळा बटाटा कच्चा राहील. तर अशा पद्धतीने हे तळून होत आलेत. आता रंग पण बघू शकता किती छान दिसतोय, वा मस्तच. तर आता हे बॉल्स आता आपण काढून घेऊया. तर मी इथे टिश्यू पेपरवर काढून घेते, दिसतायत ना छान. तर इथे बटाट्याचा झटपट असा नाश्ता तयार झाला आहे. तर हे पोटॅटो चीज बॉल्स तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.